तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
उपनगर पोलिसांनी आज सायंकाळी अचानक उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील काही पानशॉप आणि टपरी संचालकांची झाडाझडती घेत तपासणी करून परिसरात नशेच्या गोळ्या किंवा प्रतिबंधित ड्रग्ज सदृश काही अंमली पदार्थ विक्री तर होत नाहीत ना याची खातरजमा केली आहे, त्याची ही दृश्य आहेत. उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्यासह सचिन चौधरी आणि इतर पोलीस अधिकारी कर्मचारी यामध्ये सहभागी झाले होते. दरम्यान उपनगर पोलिसांनी अचानक सुरू केलेल्या या मोहिमेनं संदिग्ध टपरी व्यावसायिकांचं मात्र काही काळ भांबेर उडाल्याचं चित्र होतं. या संदर्भात Janmat_Marathi वाहिनीनं उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्याशी संपर्क करून अधिक माहिती जाणून घेतली आहे.
सर नमस्कार, रवी पाटील बोलतोय. Janmat_Marathi वाहिनीवरती आपलं स्वागत आहे सर.
नमस्कार सर.
काय माहिती द्याल सर, ज्या पद्धतीने आज उपनगर पोलिसांच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही जी तपासणी झाल्याची माहिती समोर येते, काय अधिक माहिती द्याल सर प्रेक्षकांना?
सर, आज माननीय PoliceAyukt सर यांच्या आदेशान्वये संपूर्ण आयुक्तालयामध्ये आपापल्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ज्या टपऱ्या आहेत शाळा आणि कॉलेज यांना लागून त्या सर्व टपऱ्या चेक करायच्या, जिथं काही अंमली पदार्थयुक्त पदार्थ किंवा काही प्रोहिबिटेड माल वगैरे मिळतोय का त्याच्या संदर्भात कारवाई करण्यासाठी आपण एक मोहीम राबवलेली आहे. तर आपल्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकूण शाळा कॉलेजला लागून असलेल्या किंवा जवळपास असलेल्या अशा एकूण 19 टपऱ्यांची माहिती दिलेली आहे. मग त्यात आम्ही या सर्व टपऱ्या चेक केल्या, तपासल्या. त्यांच्यावर आम्ही कोपटा कारवाई अंतर्गत कोटपा म्हणून कायदा आहे त्या अंतर्गत आम्ही 15 कारवाया केलेल्या आहेत. त्यांच्याकडे 3000 रुपये दंड वसूल केलेला आहे. आणि एक टपरी सदृश्य एक छोटासा स्टॉल होता, टपरी सदृश्य म्हणजे टपरीच्याच अनुषंगाने त्या ठिकाणी विक्री होत होती. मग तिथं आम्ही प्रोहिबिशनची पण कारवाई केलेली आहे. तिथं देशी दारूच्या आम्हाला छोट्या छोट्या बाटल्या मिळाल्या आणि 980 रुपये किमतीचा मिळाला त्यांच्याकडे. तर आपण दारूबंदी, Maharashtra दारूबंदी अधिनियम 65 प्रमाणे त्यांच्यावर कारवाई केली.
भविष्यात देखील अशा पद्धतीची कारवाई सुरू राहणार आहे की फक्त आजच्या दिवसासाठीच ते प्रायोजन होतं?
नाही, हे नेहमीच चालणार आहे. आता माननीय PoliceAyukt सरांच्या अशा अनेक संकल्पना पोलीस स्टेशन स्तरावर राबवल्या जातात नेहमी नेहमी आणि याचं रिपिटेशन पण होणार आहे. मागचं नुकतंच आम्ही जॉगिंग ट्रॅकचा पण एक आम्ही आयडिया सरांनी प्रत्यक्षात आणलेली आहे आणि ती करतोय दरवेळेस. म्हणजे प्रत्येक जॉगिंग ट्रॅकला पण आता प्रत्येक अधिकाऱ्याने दत्तक घेतलेला आहे आणि वेळेप्रमाणे रोटेशनमध्ये तो त्या प्रत्येक जॉगिंग ट्रॅकला भेट देणार आहे. तिथं तवा वगैरे कारवाई करतील. अशा अनेक संकल्पना सरांच्या आहेत आणि त्या राबवल्या जातात. ही त्याच्यातली एक संकल्पना आहे आणि त्याप्रमाणे आज कारवाई केली आहे. भविष्यात सुद्धा आम्ही सरप्राईज आम्ही त्या गोष्टी चेकिंग करणार आहोत. त्यावेळेस कसं आहे, संपूर्ण आयुक्तालयात एकाच टायमाला झालंय, परंतु आता पोलीस स्तरावर सरप्राइझिंगली त्या गोष्टी चेक केल्या जातात.
खूप खूप धन्यवाद सर, आपण आमच्याशी संवाद साधलात आणि ही सगळी माहिती दिली.
सरांचे तसे आदेश पण आहेत.
आपलं मना.
दरम्यान पोलीस यंत्रणा आणि अन्न आणि औषध प्रशासन यांनी संयुक्तपणे आणि नियमितपणे वारंवार अशा मोहिमा राबवून केवळ अंमली पदार्थच नव्हे तर प्रतिबंधित गुटखा आणि प्रतिबंधित सुगंधी तंबाखू विक्रीला सुद्धा आळा घालावा अशी मागणी जनतेतून व्यक्त केली जाते. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.